अभिनेत्री priya bapat आणि girija oak या दोघीसुद्धा त्यांच्या उत्तम अभिनयासाठी चर्चेत असतातच, पण त्या दोघी याच सोबत चांगल्या गायिका सुद्धा आहेत हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. गणपती बाप्पाच्या आगमनानिमित्त तुझं मागतो मी आता हे गाणं त्या दोघींनी गायलंय.
तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ मागतो मी आता, मागतो आता मज द्यावे एक दंता तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ मागतो मी आता. तुझे ठाई माझी भक्ती, तुझे ठाई माझी भक्ती, विरुढावी गणपती. तुझे ठाई ज्याची प्रीती त्याची घडावी संगती, संगती त्याची घडावी संगती. तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ मागतो मी आता, मागतो आता मज द्यावे एक दंता तुझ मागतो मी आता, मागतो मी आता तुझ मागतो मी आता. बाप्पा.
अनेकांनी कमेंट्स करत त्यांचं कौतुक केलंय. तुम्हाला गिरिजा आणि प्रियाचं हे गाणं आवडलं का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.